kamalgad हा सह्याद्रीचा नॅचरल फ्रीज आहे. बघा, बोलताना पण येतोय फॉग. मिरवणूक डीजे करून चंद्रकोर लावून खरंच काय होणार नाहीये. काय हे हे तुम्हाला फक्त आणि फक्त सह्याद्रीमध्ये बघायला भेटणार. त्यासाठी तुम्हाला सह्याद्रीमध्ये यावंच लागणार. अमृतापेक्षा कमी नाही, जरी अमृत नसेल नाही तरी अमृतापेक्षा कमी नाही. हे जे आहे काव आहे, ही विहीर कावेची विहीर आहे. काका, अजून किती आहे किल्ला?
आता काय घरापाशी जायला बा- पाच मिनिटं लागते, घरापासून वरती जायला पाच मिनिटं. कुठून आलाय?
पुणे, पुण्यावरून. Thank you. उत्कृष्ट असा मेसेज दिला बघा. आणि तो दिल्लीपती औरंगजेब किल्ले ताब्यात घेऊ शकला नाही, पण तुम्ही फेकलेली प्रत्येक प्लॅस्टिकची बॉटल त्या औरंगजेबाचा गड ताब्यात घेण्याचे स्वप्न पूर्ण करत आहे. खरं मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं एक गोष्ट सांगायची आहे की हे बघा, तो दिल्लीपती औरंगजेब जो होता ना, त्याला कधी आपल्या स्वराज्यामध्ये तो आला, तो इथं आला, त्यांनी तिथून तख्त सोडलं, तो महाराष्ट्रात आला, पण तो परत जाऊ शकला नाही. कारण की आपली म्हण आहे, जो आपल्या वाटेवर येतो ना त्याची आपण वाट लावल्याशिवाय आणि त्याची आपल्या मातीत कबर खोदल्याशिवाय आपण त्याला परत पाठवत नाही. त्याची कबर पण आपल्या इथंच आहे, औरंगाबाद. आता ते म्हणू शकत नाही औरंगाबाद, ते छत्रपती संभाजीनगर आहे, तिथं त्याची कबर पण आहे. आणि तुम्ही बघू शकता हे त्याचं स्वप्न आज पूर्ण होत आहे. कारण काय, जे पण लोक येतात, ते दुर्गप्रेमी आहेत किंवा लोक आहे जे किल्ल्याला व्हिजिट करतात, ते आपल्यासोबत जे प्लॅस्टिकचे पिशव्या असतात किंवा चिप्स असतात, बॉटल असतात, ते येतात घेऊन, पण परत घेऊन जात नाही खाली. का तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही? ह्याच्याने काय होतं, आपले जे हे गड किल्ले आहेत ना, ह्याचे आपण पवित्र राखत नाही, ते खराब होतात, ते प्लॅस्टिकनी पूर्ण भरतात ते. आणि ह्याच्यामुळे काय होणार आहे, औरंगजेबाचं स्वप्न पूर्ण होणार आहे गड घ्यायचं. हे आपल्याला गड कोणाला घेऊन द्यायचं नाही, हे आपली अस्मिता आहे. इथं आपल्या महाराजांचे स्पर्श झाले पायांचा, त्याला आपण असं खराब नाही बघू शकत. आपण बघू शकता, तुम्ही सांगा मला, नाही बघू शकत ना. तर मग तुम्ही जेव्हा पण याल ना, तुम्ही तुमच्यानी एक सुरुवात करा की तुम्ही जेव्हा पण याल, जे पण तुम्ही प्लॅस्टिक आणाल तुमच्यासोबत, ते तुम्ही परत खाली न्याल ह्याची काळजी करा. आणि जर तुम्हाला कुठल्या प्लॅस्टिकची पिशवी किंवा बॉटल दिसली तुमच्यासमोर, तर तुम्हाला जेवढं शक्य तेवढी तुम्ही ती उचलून परत खाली न्या, एवढी सेवा करा. हीच खरी गडाची सेवा आहे, हीच खरी निष्ठा आहे आपल्या शिवाजी राजांच्या प्रती आजच्या काळात. हे मिरवणूक डीजे करून चंद्रकोर लावून खरंच काय होणार नाही आहे. ही आपली सेवा करायला लागणार आहे. कारण काय, गड राखले तर आपला इतिहास राखला जाईल आणि हा इतिहास आपल्या पुढच्या पिढीला कळेल. तर त्यांना दिसायला, त्यांना कळायला या गोष्टी नीट ठेवा. प्लॅस्टिक मुक्त करा किल्ले. जय शिवराय मित्रांनो. हे बघा, दादा स्वतःला शिवभक्त गडप्रेमी समजतो आणि स्वतःच गडावर कचरा प्लॅस्टिक फेकतो. असं कसं चालेल दादा? बरोबर आहे. आले पठारावरती फायनली.
यो या आमच्या तीन मित्रांनी पर्यंत आम्हाला खूप साथ दिली.
साथ दिली, खूप साथ दिली.
आता पाच मिनिटात जा.
वरती.
आले आम्ही झाडाखाली बस.
हा हा.
हा आता आम्ही ताक घेणार आहे मस्त. ताकची सोय झाली आहे आमची. आणि गड पाच मिनिटं अंतरावरती राहिला आहे फक्त. आणि आम्हाला ताक दिलंय मस्तपैकी ताक.
आणि पाहिजे असला तर दोन गिलास आहे.
हा घेतो, धन्यवाद आजी. स्वर्गसुख काय असतं माहिती का? दोन तास उन्हामध्ये चालून येणं आणि इथे येऊन ताक पिणं अमृत आहे.
अमृत.
आहा,
ऊर्जा आलेली आहे, ऊर्जा.
फुल पॉवर आहे, फुल पॉवर. तर शेवटचा पॅच राहिला आहे, शेवटचा जंगल पॅच. आता पाच ते दहा मिनिटामध्ये आपण किल्ल्याकडे पोहोचणार आहोत. मित्रांनो फायनली आता आपण आलोय त्या स्टेअरकेसच्या पॅचपाशी, शेवटच्या पॅचपाशी. इथून आपण किल्ल्याच्या आत प्रवेश करणार आहे. बोला Chhatrapati shivaji maharaj की, chhatrapati sambhaji maharaj की, हर हर.
जय जय महादेव.
चला तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे एक अशी गळ आहे आणि या गळीमध्ये ही मानवनिर्मित पायऱ्या बसवल्या आहेत, स्टेअरकेस बसवले आहेत मानवनिर्मित. मित्रांनो समोर आपल्याला दिसतोय बघा नवरा नवरीचा डोंगर जो म्हणतात ना फेमस, तो समोर ते तुम्हाला दिसतं का? ते दोन सुळके आहेत बघा समोर, तिथं या गळीच्या समोर एकदम बरोबर ते जे सुळका दिसतोय ना ते नवरा नवरीचा डोंगर आहे. तर आता आपण किल्ल्याच्या पहिल्या पायऱ्यापाशी जाणार आहे. बघा ही बघा, ही किल्ल्याची पहिली पायरी आहे आणि आता फायनली आपण किल्ल्यामध्ये प्रवेश केला आहे. चला आता चला आले, फायनली आपण आलोय कमळगडावरती. आता तुम्हाला मी दाखवतो आपल्याला कमळगडावरून कुठला कुठला परिसर बघायला भेटतो, पण बघूया आता आपण चाललोय आता किल्ल्याच्या पश्चिमेकडे. चला इथे तुम्ही बघू शकता ही एक वास्तू आहे, इथे अवशेष दिसतात आपल्याला या वास्तूचे. ही नीट आता नाहीये, त्याची अवस्था नीट नसल्यामुळे इथे आपल्याला एक ध्वजचा स्टँड दिसतोय बघा. आता वरती ध्वज नाहीये पण हा ध्वजचा स्टँड आहे. आणि इथे ही पहिली काहीतरी इथे एक वास्तू असू शकते, इमारत असू शकते.
मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता आपल्याला इथं शंकराची पिंड दिसली आहे, जी कोरीव पिंड आहे. बघा तुम्ही, दगडामध्ये कोरलेली पिंड आहे, ही खूप जुनी असणार आहे. आणि महादेवाचे आपले दर्शन झाले. हे कदाचित या गडाची गड देवता असू शकते, कारण का प्रत्येक किल्ल्यावरती एक गड देवता असतो. तर हे शंभू महादेवाचं मंदिर आहे, छोटंसं, खूप जुनं असेल. मित्रांनो हे बघा, हे किल्ल्याचं शेवटचं टोक आहे. इथून खाली काहीच नाही आहे, डायरेक्ट दरी. आणि तुम्ही हे हे बघा थोडं पुढे आकाश, हे तुम्हाला दिसतंय का? हे बघा, हे अख्खं जंगल दिसतंय ना, हे अख्खं आम्ही तिकडून आलोय बघा, तिकडून आम्ही तिकडून चालू केलंय असं. आणि असं करत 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 हे अख्खं अक्षरशः हे रान तुडवणं आहे, रान तुडवणं. या रान तुडवण्यावरून आम्ही आलोय दोघं. ह्याच्या आधी एक पॅच होता, मग आम्ही हा जंगल पॅच पार केला, मग इथं आलो आणि आता फायनली किल्ल्यावरती आलोय. आणि हा किल्ल्याचा शेवटचा पॉईंट आहे बघा तुम्ही तुम्ही बघताय Sahyadri, हा हे हे बघा, हे हे सौंदर्य बघा सह्याद्रीचं. थोडंसं धुका असल्यामुळे किल्ल्यावरती आपल्याला हे दिसत नाही परिसर, पण इकडून आपल्याला केंजळगड बघायला भेटतो या बाजूला इथं केंजळगड, पण तो तो आता नीट दिसत नाहीये. आणि त्याच्या साईडला थोडंसं आपल्याला रायरेश्वराचं पठार दिसायला भेटतं. तिथे आपल्या शिवछत्रपतींनी सोळाव्या वर्षी शपथ घेतली होती हिंदवी स्वराज्याची, ते रायरेश्वर तिथं आपल्याला बघायला भेटतं. आणि तुम्ही या बाजूला जर बघितलं ना तर हे जंगल बघा तुम्ही पूर्ण, या जंगलामधून आम्ही आलो. अक्षरशः काय हे हे दुसरं तुम्हाला कुठं बघायला भेटणार नाही, हे तुम्हाला फक्त आणि फक्त सह्याद्रीमध्येच बघायला भेटणार. त्यासाठी तुम्हाला सह्याद्रीमध्ये यावंच लागणार. हे बघा, हे स्वर्ग आहे, Sahyadri स्वर्ग आहे. चला आपण आता ते आपलं प्रमुख आकर्षण आहे या किल्ल्याला येण्याचं, भेट देण्याचं, ते आपण बघू. ती म्हणजे कावेची विहीर. चला आता आपण तिथे जाऊ. मित्रांनो, हेच आहे ते प्रमुख आकर्षण या किल्ल्याचं, ज्यामुळे या किल्ल्याला तुम्ही भेट दिलीच पाहिजे. तुम्ही बघू शकता इथे उभी कावेची विहीर आहे. ही अशी विहीर आपल्याला कुठे बघायला भेटत नाही जास्त ठिकाणी, उभी अशी. आणि जर तुम्ही वरून बघितलं ना, आता आपल्याकडे ड्रोन नाही आहे म्हणून तुम्हाला आम्ही दाखवू शकत नाही, म्हणजे असा वरच्या अँगलनी जो फोटो असेल तो मी नक्की टाकेल ब्लॉगमध्ये, त्याच्याने तुम्हाला कळेल. जर तुम्ही नीट बघितलं ना मित्रांनो, हे ह्याचा जो आकार आहे ना मित्रांनो, हा एका तलवारीच्या आकारासारखा आहे, असा उभा आणि इथून खाली असा कर्व. ही एका तलवारीच्या शेपची विहीर आहे आणि अशी विहीर आपल्या मित्रांनो कुठे बघायला भेटणार नाही. ह्याच्यामुळे तुम्ही नक्की इथं या kamalgad आला आणि भेट द्या. चला आता आपण बघू, या कातळात कोरलेल्या पन्नास पायऱ्या आहेत. या पन्नास पायऱ्यानंतर आपल्याला कावेची विहीर बघायला भेटणार आहे. चला आता बघूया, चला.
मित्रांनो, अक्षरशः आम्ही जसं जसं खाली येतोय ना, जे हे असं ना तापमान ते कमी कमी होत चाललंय. असं वाटतंय की फ्रीज मध्ये कसं असतं बाटल्या, ते असं वाटतंय हा फ्रीज आणि आम्ही एका फ्रीज मध्ये चाललोय. अक्षरशः एवढं थंड वाटतंय. आणि हे सगळं फक्त आपल्याला Sahyadri मध्येच बघायला भेटतं आणि महाराजांच्या गडकोटांवरती. मी शब्दात सांगू शकत नाही, तुम्ही बघू शकता हे. म्हणजे ऍक्च्युअल मध्ये ते कॅमेऱ्यामध्ये नीट नाही येणार, पण ओरिजिनल कॅमेरा आहेत ना, म्हणजे आपले डोळे, त्याच्यामध्ये हे असं वाटतं की आयुष्यभरासाठी हे क्षण आहेत ना भरून घ्याव्या डोळ्यामध्ये. चला आपण खाली जाऊ आता, बघू या. रोपला पकडून यायचंय कारण की पाय घसरण्याची शक्यता आहे त्याच्यामुळे. हे समोर जे दिसतंय ना तुम्हाला, हे अमृत आहे आणि आम्ही थोडंसं थोडंसं त्यातलं पाणी आम्ही घेऊन घेतोय फक्त. आकाश भरतोय पाणी. कसं आहे रे?
असे भावना आलेत की या पाण्यामधून हिमालय पर्वत सारखं एवढं थंड पाणी या Sahyadri मध्ये खूप कमी.
हे बघा, ह्या बॉटलला पण पूर्ण कावा लागलाय. म्हणजे बघा तुम्ही, हे बघा, हे बघा काय असेल ना हे, कसं हे कुठलं सौंदर्य आहे हे, खरंच शब्दात मांडता येत नाही. आम्हाला किती आनंद होतो हे सगळं बघून. नाही होय, असं सगळं बघायला नाही भेटत शहरात, यासाठी Sahyadri लाच यावं लागतं. तुम्हाला मित्रांनो असं वाटत असेल आता आम्ही कुठं आलो असेल, असं वाटतं की आम्ही शिमला मनालीला आलो असेल. तुम्हाला दाखवू का? हे बघा,
दुपारचे साडेबारा वाजलेले, कडाक्याचं ऊन आहे.
साडेबारा वाजले आणि हे बघा काट्याच्या अंगावर एवढी थंडी वाजते. आणि हे जे आहे ना, हे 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 पाणी तुम्हाला दाखवतो मी, थोडंसंच घेतो हातावर. गार पाणी आहे फ्रीजमधल्या बॉटलसारखं, नॅचरल फ्रीज हा kamalgad हा Sahyadri चा नॅचरल फ्रीज आहे. बघा बोलताना पण येतोय फॉग. मी एक घोट पिऊन बघतोय, हे अमृत आहे. आम्हाला संपायची इच्छा बिलकुल नाही आहे.
अमृत, अमृतापेक्षा कमी नाही आहे. जरी अमृत नसेल नाही तरी अमृतापेक्षा कमी नाही आहे.
आजच्या जीवनामध्ये आपले भारताचे मोठे मोठे बिझनेसमॅन फ्रान्स, जर्मनी इकडचे पाणी पितात. का? कारण की आरोग्य नीट राहण्यासाठी. पण तुम्ही हे सह्याद्रीतलं पाणी पिऊन बघा, त्याच्यापेक्षा अविश्वसनीय मानलं जाईल.
नक्कीच. फॉग येतोय बघा तुम्ही, हे बघा, हे बघा, हे सगळं काव्याने बनलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या विहिरीचं नाव काव्याची विहीर आहे. ही कसं बांधलं आहे माहीत नाही, तंत्रज्ञान कुणाचं आहे काय आहे की हे नैसर्गिक आहे, पण हे बघा ना तुम्ही. मित्रांनो, बघितले काव्याची विहीर, एक अभूतपूर्ण एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी. आणि हे सगळं बघणं, हे सांगणं, हे सगळं शब्दात सांगू नाही शकत. हे कसं आहे माहिती आहे, हे जे सगळं दिसतं ना, हे एकदाच दिसतं लाईफमध्ये, अशी वस्तू आहे ही. आणि आम्ही हे एक्सपिरियन्स केले, खूप आनंद होतोय, सांगू शकत नाही किती आनंद होतो इथे येऊन. आणि हे पाणी पिऊन, एवढं थंड पाणी आहे ना, बिसलेरी कुठल्या कुठल्या कंपनी असतात ना, फॉर्च्यून बिर्च्यून, ह्याच्यासमोर ठीक आहे. कारण हे जे आहे ना, हे अमृत आहे. चला आता किल्ल्याच्या थोडं वर जाऊ आणि आपल्या परतीचा प्रवास चालू करू. जय भवानी, जय शिवाजी, हर हर Chhatrapati shivaji maharaj की, chhatrapati sambhaji maharaj की, हर हर
महादेव, जय, जय महादेव.
मित्रांनो, आता आपण बघितली आहे ही विहीर. हे बघा, हे जे आहे हे कावा आहे, ही विहीर काव्याची विहीर आहे आणि जबरदस्त आम्हाला एक्सपिरियन्स भेटलाय. तर तुम्हाला मित्रांनो मी या किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो. तर kamalgad हा किल्ला, ह्याला अजून एक नाव आहे, तर म्हणजे कत्तलगड. इंग्लिशमध्ये तुम्ही ह्याला बघू शकता the fort of death. असं नाव काय आहे मला माहीत नाही. इथं ते मला स्वर्गच असं वाटलं की मी स्वर्गामध्ये चाललो आहे. कदाचित हे नाव जेव्हा हा गड आदिलशाही राजवटीमध्ये असेल तेव्हा त्यांनी ह्याचं नाव बदललं असेल. तर या गडाचा इतिहास असा आहे मित्रांनो की हा गड जेव्हा सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये महाराजांचा शिवराज्याभिषेक झाला, आपल्या शिवाजी महाराजांचा, हा जो गड आहे kamalgad, हा गड आपल्या स्वराज्यामध्ये आला, हा गड आपण जिंकला. अठराशे अठरामध्ये इंग्रज कॅप्टन प्रॉथर त्यांनी या गडाला वेढा घातला आणि तोफेचा मारा करून हा गड त्यांनी जिंकला आणि असेच अजून किल्ले पण त्यांनी जिंकले. तर हा गड नंतर इंग्रजांकडे गेला. तर या गडाची अशी ही थोडी माहिती आहे उपलब्ध, ती तुम्हाला मी सांगितली.
हे जे आपलं तुम्हाला समोर दिसतंय ना, हे हा नवरा नवरीचा डोंगर आहे समोर जो आपल्याला बघायला भेटतोय. इकडच्या बाजूला इकडच्या बाजूला धुकं आहे, मगच तुम्हाला दाखवलं मी इथे. इथं केंजळगड आहे या बाजूला, इथे इथे आणि इथे थोड्याशा साईडला इथे रायरेश्वर पठार आहे.